नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, सटाणा, नामपूर, देवळा, उमराणा, मनमाड, लासलगाव, विंचूर तसेच निफाड येथील कालचे म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे मक्का बाजार भाव. तर मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील कालचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता चोवीसशे एक्कावन्न रुपये, सरासरी भाव होता तेवीसशे एक रुपये व कमीत कमी भाव होता अकराशे अकरा रुपये व येथील कालची मक्याची आवक होती एकशे पंच्याहत्तर क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील कालचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तेवीसशे पंचावन्न रुपये, सरासरी भाव होता एकोणीसशे सव्वीस रुपये, कमीत कमी भाव होता पंधराशे रुपये व येथील आज कालची मक्याची आवक होती शेहेचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील कालचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंधराशे सत्तर रुपये, सरासरी भाव होता चौदाशे पंच्याण्णव रुपये, कमीत कमी भाव होता तेराशे पंच्याण्णव रुपये व येथील मक्याची आवक होती अकरा नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील कालचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंचवीसशे रुपये, सरासरी भाव होता तेवीसशे पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी भाव होता चौदाशे ऐंशी रुपये व येथील मक्याची आवक होती दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा येथील कालचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सव्वीसशे एकसष्ट रुपये, सरासरी भाव होता बावीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता पंधराशे रुपये व येथील मक्याची आवक होती साठ नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील कालचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंचवीसशे सव्वीस रुपये, सरासरी भाव होता बावीसशे नव्वद रुपये, कमीत कमी भाव होता सतराशे एकवीस रुपये व येथील मक्याची आवक होती एकोणऐंशी नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील कालचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंचवीसशे रुपये, सरासरी भाव होता तेवीसशे पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी भाव होता हजार रुपये व येथील मक्याची आवक होती बाराशे तीस क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथील कालचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंचवीसशे एक्कावन्न रुपये, सरासरी भाव होता बावीसशे रुपये, कमीत कमी भाव होता अकराशे रुपये व येथील मक्याची आवक होती नऊशे एक्कावन्न क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती निफाड येथील कालचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सत्तावीसशे त्रेपन्न रुपये, सरासरी भाव होता बावीसशे एक्कावन्न रुपये, कमीत कमी भाव होता पंधराशे रुपये व येथील मक्याची आवक होती एकशे छप्पन्न क्विंटल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.